नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम माझ्या चॅनलवर जे ॲक्टिव्ह राहतात त्यांचं मनापासून हार्दिक आभार. कारण की मित्रांनो, माझ्या चॅनलचे दहा हजार सबस्क्रायबर काल पूर्ण झालेले आहेत, त्यामुळे तुमचं सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. मित्रांनो, कालच कडाव केसरीचं मैदान झालं. या कडाव केसरी मैदानात खूपच प्रेक्षणीय लढती बघायला मिळाल्या. काल बकासूरने गुलाल घेतला, आदत किंग सुंदर सुंदरने गुलाल घेतला, भारत केसरी मथुरने सुद्धा गुलाल घेतला. आता सर्वांचं लक्ष लागले ते तीन तारखेच्या शिरंबे मैदानाकडे. बरेच दिवसापासून व्हॉट व्हॉट्सअपच्या माध्यमातून असो, मुलाखतीच्या माध्यमातून असो, सर्वजण सांगतात की बकासुर मथुर तीन तारखेला एकत्र पळणार आहेत. पण मित्रांनो, एकत्र पळतील की नाही कारणं जाणून घ्या, नक्की काय घडलं आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करतो. नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, तीन तारखेला वार बुधवार. मित्रांनो, भव्य असं ओपनचं बैलगाडी शर्यतीचं मैदान होणार आहे. पीर साहेब यात्रेनिमित्त भव्य असं पारंपरिक मैदान, शंभर वर्षाची परंपरा असलेलं हे मैदान आहे. वार बुधवार, दिनांक तीन एप्रिलला हे मैदान होणार आहे. मित्रांनो, आपला भारत केसरी मथुर तीन तारखेला पळेल का? तर माझ्या माझ्या अंदाजानुसार सांगतो, नाही पळणार. कारण मी काल स्वतः कडाव केसरी मैदानात लाईव्ह होतो. अक्षरश मथुरने जीवापाड पळून, जीव लावून पळून शर्यत जिंकलेली आहे. नंतर जेव्हा तो निकालानंतर आपण बघितलं त्याला मी, तर लंगडत लंगडत चालत होता, एक पाय लंगडत लंगडत चालत होता. त्यामुळे मला तरी वाटत नाही तीन तारखेला मथुर पळणार आहे. त्यामुळे बकासूर मथुर पायरा असेल की नाही हे सांगू शकत नाही. कारण जर उद्या जर मथुर कवर झाला, पायाने जर कवर झाला तर असू पण शकतात, पण जास्त करून माझा अंदाज नाही. काल अक्षरच मथुरला बघून खूपच वाईट वाटलं, लंगडत लंगडत चालत होता, तरीसुद्धा त्यांनी बिंजोडची प्रेक्षणीय लढत जिंकली. मित्रांनो, मानावं तेवढा आभार कमीच आहे मथुरचं. आणि आपला हिंदकेसरी बकासूर तीन तारखेच्या शिरंबे मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहे. धन्यवाद मित्रांनो.